नमस्कार रसिक श्रोते हो, स्नेहवर्धन प्रकाशनाने प्रकाशित केलेले प्राचार्य शिवाजीराव बागल यांची सावलीचं झाड उन्हात ही 207 पानांची कादंबरी. सावलीचं झाड उन्हात या शीर्षकामुळेच माझी उत्सुकता शिगेला पोहोचली. जाणून तरी घ्यावं सावलीचे झाड उन्हात कसं असतं, कसं दिसतं, त्याची वैशिष्ट्ये काय. कादंबरी वाचायला सुरुवात केली. ग्रामीण भागाचं, निसर्गाचं वर्णन, ग्रामीण भागातील लोकांचा दिनक्रम, त्यांची विचारधारा आणि तेथूनच नंदगाव व तुंगारपूरचं वर्णन, रकमा व रामा हमाल दाम्पत्याचं या दोघांच्या वर्णनापासून केलेली सुरुवात पुढे काय याची उत्सुकता वाढली. व्यसनाच्या आहारी गेलेल्या घरकर्ता, त्याच्या कुटुंबाची अवस्था, त्याचे विदारक वर्णन वाचून मनात तगमग सुरू होते. कादंबरीची खरी कहाणी सुरू होते ती शेवंतापासून. आई वडिलांच्या अकाली निधनामुळे पोरसवदा वयातील शेवंताच्या वाट्याला चार भावंडाची जबाबदारी येऊन पडली. खेळायचं, बागडायचं, हातात पुस्तक घ्यायच्या वयात कुटुंबाची जबाबदारी व त्यात 18 विश्व दारिद्र्याचं वरदान. ग्रामीण भारतीय सामाजिक मानसिकतेचं लेबल घेऊन आजही स्त्रीला वाटचाल करावी लागते. मग मात्र शेवंताला जाणून समजून घेण्याची उत्सुकता मला लागली. मनात अनेक विचारांचे काहूर माजले. एवढ्याशा पोरसौदा शेवंताने कसं निभावून नेलं असेल? शेवंताला समजून घेताना तिच्यासमोर निर्माण होणारी संकटं वाचून मनात चीड निर्माण व्हायची. प्रतिकूल परिस्थितीतही स्वतःला सिद्ध करण्याची उर्मी, जिद्द, चिकाटी, आत्मभान, आत्मसन्मान, चांगुलपणा, निस्वार्थ भावना, विचारांची स्पष्टता हे वाचता वाचता शेवंताबद्दल अभिमान आणि आदर वाटायला लागला. पोरवयात अकाली प्रौढ झालेली शेवंता सरपण विकून, ST स्टँडवर गोळ्या बिस्किटे विकून बुद्धिचातुर्याच्या जोरावर चार भावंडाची जबाबदारी समर्थपणे सांभाळते. स्वतःच्या इच्छा आकांक्षा मनात असूनही परिस्थितीमुळे शेवंताला या भावंडाच्या कल्याणाची काळजी नेहमीच असते. काम करेल तिथे शेवंताला स्त्री म्हणून मिळणारी अवहेलना, पुरुषी अहंकार, वासनांध लोकांची मनोवृत्ती याला मात्र निर्भयपणे तोंड देत चिखलातही कमळ स्वतःचं अस्तित्व निर्माण करू शकतो हे शेवंताच्या पात्रातून आदर्श घेण्यासारखं आहे.
कधी कधी कुटुंबापेक्षा समाजातील काही चांगुलपणा असणाऱ्या लोकांमुळे एखाद्याच्या जीवनाला सकारात्मक कलाटणी मिळू शकते, हे भूतमल शेठच्या रूपाने व जाधव सरांच्या विचारामुळे झाले. पुढे जाणाऱ्याला मागे खेचणारी खेकडा प्रवृत्ती आजही समाजाला चिकटून बसलेली आहे आणि त्यात स्त्री जर असेल तर मुक्यालाही वाचा फुटते असे म्हणतात. तिच्याकडे समाज सकारात्मक कधीच पाहत नाही. तिचं हनन करायचं असेल तर तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले जातात. अनेक अंगाने तिचं हनन करतात. बाईपणाच्या चष्म्यातून पाहताना तीही माणूस आहे हे मात्र विसरतात. पण शेवंताचं पात्र न घाबरणारं, माघार न घेणारी, फक्त आणि फक्त चालत राहणारी सुंदर वर्णन केलेलं आहे. कधी कधी काही जणांना समाजाची साथ लाभते पण कुटुंबाची साथ लाभत नाही. जर कुंपणच शेत खात असेल तर दाद मागायची कुणाकडे? अशा कौटुंबिक परिस्थितीत शेवंता आपल्या भावंडाबद्दलचे चांगले विचार करून प्रत्येकाला स्वबळावर उभे राहण्यास तयार करते. यासाठी वाटेल ते कष्ट, वाटेल तो विरोध झेलण्याची तिची तयारी खचलेल्या मनाला प्रेरणा देणारी आहे. इतके करूनही शेवंताबद्दल भावंडाच्या मनात तिरस्कारच असतो. हा तिरस्कार तिचा जीव घेण्यापर्यंत मजल मारतो. आयुष्याच्या एका वळणावर ज्याच्या आधाराची गरज असते तो पतिरूपातला आधार व्यसनाच्या आहारी जातो. यातून निर्माण होणारे गैरसमज कुटुंब उद्ध्वस्त व्हायला वेळ लागू देत नाही. हेच तर शेवंताच्या वाट्याला आले. दोन लेकराची आई, आधी आई वडिलांचे छत्र हरपले, भावा बहिणीची साथ सोडली आणि आता नवऱ्यानेही साथ सोडली. पण शेवंता मोठ्या धीराची बाई. बँकेचे इलेक्शन ती थेट आमदारकीचे इलेक्शनपर्यंत मजल मारते, त्यात विजयी होते. पण नियतीच्या मनात शेवंताच्या नशिबात काही वेगळेच लिहिले होते. शेवंताचा एवढ्या संघर्षानंतर होणारा अंत मनाला वेदना देणारा ठरतो. एवढ्या हाल अपेष्टा, एवढ्या संघर्षानंतर शेवंताच्या वाट्याला चार दिवस सुखाचे क्षण तिच्या वाट्याला कधीही आले नाहीत. एका प्रामाणिक, प्रयत्नवादी, नशिबापेक्षा कर्मावर विश्वास असणाऱ्या जिद्दी, धाडशी, निर्भय शेवंताचा शेवट आजही मनाला साद घालतोय. साधा सरळ जीवन जगणाऱ्या शेवंताच्या वाट्याला काही वेळ आली. आपल्या वास्तव समाजात हेच घडते ना. इतरांचं भलं होताना पाहण्यातला चांगुलपणा कमी होताना जाणवतो. आजचाही भारतीय स्त्रीला पुरुषप्रधान संस्कृतीत स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपड करावी लागते. पुरुषप्रधान संस्कृतीच्या वनव्यामुळे निरागस, निस्वार्थ लोकांचे बळी जातात.
खरं तर बागल सर यांच्या शब्दात खूप मोठी ताकद आहे. कादंबरीतले प्रत्येक पात्र मोठ्या ताकदीने रंगवलेलं आहे. ग्रामीण संस्कृती, राहणीमान, विचारधारा, ग्रामीण जीवनाचं सुबक शब्दात वर्णन केलं आहे. रसिकांच्या, वाचकांच्या मनाचा गाभारा नक्कीच भरून येतो. शेवंताचा विदारक शेवट हा मनाला चटका लावून जातो. खऱ्या अर्थाने इतरांची सावली बनणारी व्यक्तिमत्व नेहमीच उन्हात असतात. कादंबरीच्या शेवटी मनाच्या गाभाऱ्यात दाबून ठेवलेली अनेक स्पंदने, समाजव्यवस्था व सामाजिक मानसिकता, मानवतेचा होणारा ऱ्हास याबद्दल प्रश्न उपस्थित करू लागतो. शेवटपर्यंत उत्कंठा वाढविणारी आपली कादंबरी मनाच्या गाभाऱ्यात रुंजी घालू लागते. समाजात अशा कितीतरी अनेक शेवंता आपल्या अवतीभोवती आपल्यामध्ये असलेल्या दिसून येतात. कवी दत्ता हलसगीकर यांच्या कवितेप्रमाणे मातीत ज्यांचे पाय मळले त्यांना थोडे उचलून वर घ्यावे. सावलीचं झाड उन्हात या कादंबरीतून समाजाचं वास्तव जीवन, सामाजिक विषमता, अमानवी वागणूक यातूनही भविष्याचं सुंदर स्वप्न रेखाटत काळरात्रीमध्ये उषःकालाची चाहूल आहे हा आशावाद निर्माण करून या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे हा भाव निर्माण करतो. धन्यवाद.